श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जर स्वामी तुमच्या स्वप्नात आले असतील तर हा व्हिडिओ दुर्लक्ष करू नका, कारण स्वामी स्वप्नात सहज येत नाहीत. तुमच्या स्वप्नात स्वामी येतात का? कधी शांत, कधी हसरे, कधी गंभीर नजरेने पाहणारे, आणि झोपेतून उठल्यावर मन शांत होतं, पण हृदयात प्रश्न उरतो, याचा अर्थ काय असेल? स्वामी भक्तांनो, कधी तुम्हाला असा अनुभव आला आहे का की तुम्ही गाढ झोपेत आहात आणि अचानक तुम्हाला स्वामी समर्थांचे दर्शन झाले? कधी ते तुमच्याशी बोलत आहेत, कधी ते तुमच्याकडे बघून मंद स्मित करत आहेत, तर कधी ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. स्वप्नात स्वामी येणे ही केवळ एक घटना नाही, तर तो तुमच्यासाठी एक दिव्य संदेश असतो. आजच्या दहाव्या भागात आपण पाहणार आहोत स्वामी स्वप्नात येण्याचे वेगवेगळे अर्थ आणि त्यामागचे गूढ रहस्य. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर आज तुम्हाला इथेच मिळेल. एक. स्वामी हसताना दिसले तर. जर तुम्हाला स्वप्नात स्वामी हसताना दिसले तर समजा की तुमच्यावर स्वामी अत्यंत प्रसन्न आहेत. तुम्ही जी काही सेवा करत आहात, जी प्रार्थना करत आहात, जी श्रद्धा ठेवली आहे ती स्वामींपर्यंत पोहोचली आहे. हसरे स्वामी स्वप्नात येणे म्हणजे तुमच्या जीवनातील संकटे लवकरच दूर होणार आहेत आणि तुमच्या घरात आनंदाचं आगमन होणार आहे. तुमच्या कर्माचे फळ आता जवळ आलं आहे असं समजायला हरकत नाही. दोन. स्वामी तुमच्याशी बोलत असतील तर. कधीकधी स्वामी स्वप्नात येऊन काहीतरी बोलत असतात. अशावेळी ते जे बोलतात ते उठल्यावर लगेच कुठेतरी लिहून ठेवा, कारण स्वप्नात स्वामींचे बोलणे म्हणजे ते तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी मार्गदर्शन करत असतात. तुम्ही गोंधळात असाल, अडचणीत असाल, निर्णय घेता येत नसेल तर स्वामीच तुम्हाला रस्ता दाखवत असतात. त्यांच्या प्रत्येक शब्दात तुमच्या समस्येचं समाधान दडलेलं असतं. तीन. स्वामी रागावून बघत असतील तर. काही भक्तांना स्वामी रागावून बघत असल्याचे स्वप्न पडते. अशावेळी घाबरायचं नाही, पण आत्मचिंतन जरूर करायचं. कदाचित सेवेत कुठेतरी चूक होत असेल, कदाचित नकळत कोणाचं तरी मन दुखावलं गेलं असेल. स्वामींचा राग शिक्षा नाही, तो सुधारण्याची संधी आहे. जसं आई आपल्या लेकराला प्रेमाने रागावते तसंच हे आहे. स्वामी तुम्हाला चुकीच्या मार्गावरून पुन्हा सन्मार्गावर आणत आहेत. चार. स्वामी आशीर्वाद देत असताना दिसले तर. हा सर्वात शुभ संकेत मानला जातो. स्वामी आशीर्वाद देत आहेत याचा अर्थ असा की वर्षानुवर्षे अडकलेलं काम, रखडलेली अडचण, थांबलेली प्रगती आता स्वामी स्वतः ती पूर्ण करणार आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचं अभयवचन आता प्रत्यक्षात उतरणार आहे. पाच. स्वामी भिक्षा मागताना दिसले तर. हा संकेत खूप सूक्ष्म आहे, पण तितकाच महत्वाचा. स्वामी जर भिक्षा मागताना दिसत असतील तर याचा अर्थ कुणा गरजू व्यक्तीला मदत करण्याची वेळ आली आहे. अन्नदान करा, गरिबांना मदत करा, कारण स्वामी माणसाच्या रूपात तुमची परीक्षा घेत असतात. स्वामी स्वप्नात येणं म्हणजे तुमचं आणि स्वामींचं नातं जन्मांजन्मांचं आहे याची पावती आहे. स्वामी म्हणतात, अनन्य भावे मजला शरणा, येई होईल त्याचे कल्याण. तुमचा भाव शुद्ध ठेवा, विश्वास सोडू नका. स्वामी प्रत्येक क्षणी तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला कधी स्वामी स्वप्नात दिसले आहेत का? तुमचा अनुभव काय होता? कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ त्या भक्ताला शेअर करा ज्याला आज स्वामींच्या आधाराची गरज आहे.